कधीतरी सायंकाळी आभाळातली संध्यारंगाची सावली गावात उतरायची आणि त्याचवेळी कुठून तरी यायचा एक गडद धूळ उडवत येणारा आवाज, टुरिंग टॉकीजची गाडी. मोठा पडदा, मागच्या ट्रॉलीतला प्रोजेक्टर आणि सगळ्या गावाला एकत्र बांधणारी ती जादू, चित्रपट. काहींचं पहिलं प्रेम, काहींचं पहिलं अश्रू आणि काहींसाठी मोठं स्वप्न. त्या दिवशी संत तुकाराम पाहताना माझ्या आजीचे डोळे डबडबले होते आणि शोलेच्या रात्री गावात एकही दिवा लावायची गरज नव्हती, कारण लोकांची नजर पडद्यावर आणि हृदय पात्रांवर. पण हळूहळू मोबाईल आले, इंटरनेट आलं आणि गाडी बंद झाली, पडदा गुंडाळला गेला. नाना गेला आणि गावाने हळूच आपल्या सिनेमाघराला कायमचा निरोप दिला. पण आजही मी डोळे मिटले की त्या पडद्यावरचं जग पाहतो आणि मनात म्हणतो, ते दिवस गेले, पण स्वप्न तशीच आहेत. मित्रांनो, तुमच्या गावातही टॉकीज येत होतं का? तुमच्याही आठवणी आहेत का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या जुन्या स्वप्नांना पुन्हा जिवंत करूया. आणि हो, गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.